बघा, आपण मस्तपैकी छान अशी सँडविचचे एक प्रकार बघणार आहोत, जी आपण मस्त छान असं रव्यापासून करणार आहोत. आणि रवा आपल्या घरामध्ये असतो, दही असतं. तर बघा, रवा आणि दही एकत्र करून मस्त असं मी आज सँडविच तयार केलेलं आहे. तर तुम्ही पण बघा आणि रेसिपी करून बघा, रेसिपी पूर्ण बघा आणि कमेंट करत जा. रेसिपी बघितल्यानंतर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि रेसिपी खूप छान छान आहेत चॅनलवर, तर तुम्ही नक्की ती फॉलो करा आणि रेसिपी करून बघा. आणि चला पटकन बघूया आपण कसं हे सँडविच केले आहे ते. एक बाउल घेतला आहे बघा, एक मोठी वाटी रवा घेतला आहे. सर्व रवा आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. त्यामध्ये आता हा मी बारीक रवा घेतलेला आहे झिरो साईजचा, तर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घ्या. अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि त्याच अर्धी वाटीमध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि अर्धी वाटी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि पाणी बघा रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण 10 ते 15 मिनटं असंच झाकून ठेवूया. 15 मिनटं असंच झाकून ठेवूया आपण. आता आपण रवा 15 मिनटं भिजतोय तोपर्यंत आपण त्याची भाजी करून घेऊया सँडविचची. तर इथे बघा मी 4 बटाटे घेतलेले आहेत. हे पहिलं सर्वात आपण मॅश करून घेऊया. हे बघा मॅशरने असं हे मॅश करून घेऊया. मॅशरने बघा मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचे धना पावडर ॲड करूया, घरचा मसाला, हळद, किंचित हिंग, चवीनुसार मीठ, किंचित साखर, 1 चमचा चाट मसाला, थोडं आलं बघा किसून याच्यामध्ये ॲड करते, थोडंसं टाकायचं आहे. हे बघा किंचित टाकायचं आहे.
एक छोटासा बारीक कापलेला कांदा, शक्यतो जेवढं बारीक होईल तेवढं बारीक कांदा कापा. शक्यतो जेवढं बारीक होईल तेवढं बारीक कांदा कापा. थोडीशी कोशिंबीर. आता हे आपण थोडीशी कोथिंबीर बघा भुरभुरली आहे. आता हे आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. भाजी आपली तयार झालेली आहे सँडविचची. आता ही आपण साईडला ठेवून देऊया. आणि 15 मिनटं झालेले आहे. हे बघा रवा छान असा फुलून आलेला आहे आणि ते मिश्रण बघा किती घट्ट झालेलं आहे. तर अजून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आणि हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रणमध्ये बघा अजून आपण किंचित थोडंसं पाणी ॲड करूया. मिश्रण बघा एकदम असं छान आपलं व्यवस्थित झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी पाऊण वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आता ह्यातलं अर्ध मिश्रण आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. मीठ ॲड करून घेऊया चवीनुसार. आणि इथे बघा मी हा इनो ॲड केलेला आहे. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही थोडासा खायचा सोडा पण ॲड करू शकता. आणि ह्याच्यामध्ये किंचित मी आता पाणी ॲड करते, म्हणजे तो इनो आपला ॲक्टिव्ह होईल. हे बघा, आणि हे असं पटकन मिक्स करून आता मी इथे बघा भांडं घेतलेलं आहे, त्याला ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. तूप किंवा तुम्ही तेल लावू शकता. आणि हे सगळं मिश्रण मी ह्याच्यामध्ये ॲड करते. अर्ध मिश्रण बघा आपण घेतलेलं आहे आणि अर्ध ठेवलेलं आहे. हे नंतरला वरून आपण ॲड करणार आहोत. आता हे पहिलं आपण पूर्ण व्यवस्थित टॅप करून घेऊया. पाणी बघा मी गरम करत ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये आपण हे भांडं ठेवूया आणि हे आपण वाफवून घेऊया 10 मिनटं. 10 मिनटं हे चांगलं आपण वाफवून घेऊया. 10 मिनटं झालेली आहे. ढोकळा बघा मस्त तयार झालेला आहे. हे बघा, तर आता हे मी काढून घेते आणि हा पूर्णपणे थंड करायचा आहे. हा पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे.
रव्याचं हे बघा मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. सँडविचचा आपला एक खालचा बेस तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर जी आपण भाजी बघा स्टफिंगची आपण करून घेतलेली आहे ती ह्याच्यावर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं सेट करून घेऊया. हे बघा चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असा एक लेवलचं व्यवस्थित करून घ्यायचं. बटाट्याची भाजी बघा स्टफिंग आपण वरून व्यवस्थित एक लेवलची करून घेतलेली आहे. आणि आता हे दुसरं आपण जे मिश्रण ठेवलेलं आहे ते मी परत बघा त्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये पुन्हा किंचित मीठ, हे बघा किंचित मीठ ह्याच्यामध्ये ॲड करूया. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये बघा इनो ॲड केलेला आहे आणि तो ॲक्टिव्ह होण्यासाठी एकच चमचा त्याच्यामध्ये पाणी ॲड करते. परत हे व्यवस्थित चांगलं असं मिक्स करायचं आणि या बटाट्याच्या लेअरवर पूर्ण ते व्यवस्थित पसरून घ्यायचं. बघा असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि पुन्हा हळूहळू एकदम असं हे टॅप करायचं. परत हे आपण उकळवायला ठेवूया. पाणी बघा उकळायला ठेवलं आहे परत मी. आता त्याच्यावर परत हे ठेवू, उकळून घेऊया चांगलं, आपण वाफवून घेऊया. परत हे 10 मिनटं छान असं व्यवस्थित आपण वाफवून घेऊया आणि 10 मिनिटानंतर मस्त आपलं सँडविच तयार एकदम. आपलं सँडविचचं झालेलं आहे बघा. गॅस बंद करते आणि आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. किती छान दिसतंय ना. आता ह्याला मी पूर्णपणे थंड करून घेते, मग हे इझिली पूर्णपणे व्यवस्थित निघून जाईल सँडविच. थोडंसं कोमट झाल्यावर बघा मी ते काढून घेतलेलं आहे केक टिनच्या भांड्यामधून. आणि आता ह्याला आपण म्हणजे थंड झालेला आहे तो, तर व्यवस्थित कट करून घेऊया. हे सँडविच खायला खूप छान लागतो. तुम्ही हा कधीही केव्हाही करू शकता, अगदी छोट्या भुकेसाठी किंवा सकाळच्या नाश्त्याला मुलांना डबे देण्यासाठी खायला एकदम हा टेस्टी लागतो. तर एकदा तुम्ही करून बघा. आणि हा पूर्ण थंड झाल्यावरच काढायचा आहे, नाहीतर तो चिकटण्याची शक्यता असते. मस्त सँडविच झालेला आहे.
आता बघा, एका मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभरच तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेल, तूप, बटर काही घेऊ शकता. ते सर्वीकडे आपण पसरवून घेऊया छान पॅनमध्ये. आणि तेल चांगलं गरम झालं त्यामध्ये बघा तीळ ॲड करायचे थोडेसे आणि कोथिंबीर. आणि आता हे जे आपले सँडविच आहेत छानपैकी तेलामध्ये थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे आहे. त्याला कलर पण खूप छान येतो आणि मग ते दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि खायला अजून त्याची चव छान होते, एकदम दुप्पट होते. सँडविच बघा पलटी करून घेतलेले आहेत, किती छान दिसतात आहेत ना एकदम, आणि ते चवीला पण खूपच छान लागतात. तर आता हे मी काढून घेते. सँडविच बघा किती मस्त दिसतात आहे. सँडविच किती मस्त एकदम भारी दिसतात आहेत बघा. तुम्ही कधीही केव्हाही करू शकता. मस्त असं पार्टीला वगैरे किंवा मुलांना टिफिनला पण कोणी. सँडविच बघा किती मस्त झालेले आहेत आणि म्हणजे हे केल्यावर कोणी बोलणार पण नाही की हे रव्यापासून केलेले आहेत म्हणून. एवढे सुंदर आणि मस्त असं हेल्दी नाश्ता होऊन जातो. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी एकदम व्यवस्थित तुम्हाला टिप्स पण दिलेल्या आहेत ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित तुम्हाला सांगितलेलं पण आहे. आणि तुम्ही हे मुलांच्या डब्यासाठी पण एकदम सोपी साधी रेसिपी आहे, तुम्ही करू शकता. कोणी पाहुणे आले, घरी पार्टी असेल तरी पण ही रेसिपी एकदम मस्त आहे. आणि ही अशी एकमेव रेसिपी आहे की तुम्ही कधीही केव्हाही करू शकता. म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करा मला. फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा सगळ्यात महत्त्वाचं, आणि रेसिपी करून बघा. Thank you.